एका चॅनल थ्रू ते करणार आहोत. एक तर यूट्यूब आहे, दुसरं फेसबुक लाईव्ह आहे, आपलं एक चॅनल आहे. त्या चॅनल त्या स्क्रीनवर लावलं तर उद्या दिवसभरात ते प्लॅनिंग होईल. कुठे TV लागेल, कुठे प्रोजेक्टर लागेल, कुठे LED लागेल, हे त्या उद्या दिवसभरात तो सगळं रेकी प्रत्येक महाविद्यालयाने जाऊन करायचं आहे. जिथे जिथे शक्य आहे तिथे, नाही तर मग काहीतरी व्यवस्था करू सगळ्याच्यात. आणि जिथे आम्ही टू वे करणार अशी काही ठिकाणं आहेत तर त्या ठिकाणी आपण कॅमेरे लावणार आहोत.
सर, हा किती मिनिटाचा
विद्यापीठाचं जे मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, कव्हर इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये हा योगा होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा हा सगळा मिळून एक तासाचा कार्यक्रम हा विद्यापीठातनं लाईव्ह होणार आहे. बऱ्याच महाविद्यालयांमध्ये दिंड्या थांबतात. आता मी वाडियाला गेलो, जेजे कॉलेजला गेलो, त्यांच्या तिथे दिंडी असते. त्यामुळे त्या त्या कॉलेजला तर ते चांगला कार्यक्रम करतील. आता मार्केट कमिटीमध्ये 3 दिंड्या थांबतात, तर मार्केट कमिटी तिथे व्यवस्था करेल. महानगरपालिकेच्या अनेक शाळांमध्ये दिंड्या थांबतात, ते महानगरपालिका तिथे व्यवस्था करेल. हे सगळं बघण्याचं काम आमचे स्वयंसेवक करणार आहेत NSSच्या. जिथे कमी असेल तिथे ते महाविद्यालय करेल, नाही तर आपण व्यवस्था करू. पण सगळ्या ठिकाणी किमान डिस्प्ले होईल, दिसेल. आणि आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांची आम्ही तयारी करून घेणार आहोत योगाची आधीची, आणि एक व्हिडिओ पण देणार आहोत, तो जो प्रोटोकॉलचा आहे की अशा पद्धतीने क्रमाने. समजा एखाद्या ठिकाणी लाईव्ह झाला नाही तर तो व्हिडिओवरनं ते योगा करू शकते. त्यामुळे तो काही योगा चांगला आहे ना. मुख्य उद्देश काय आहे, सगळ्या वारकऱ्यांनी योग करावा. मग तो लाईव्ह झाला का, ते भाषण ऐकलं का, हे सगळं दुय्यम आहे. पहिला प्रयत्न आहे की 1000, 1200, 1500 ठिकाणी योग व्हावा, हा प्रयत्न आहे. आणि आम्ही गुगल फॉर्म तयार केला आहे. तो QR code scan केला की लगेच तिथूनच त्याने ते भरून पाठवायचं की आज इथे झाला, त्याचा व्हिडिओ, फोटो, वृत्त. म्हणजे 15 मिनिटात आम्हाला किती ठिकाणी कार्यक्रम झाला हे वृत्तांतही आपल्याला लगेच त्या सगळ्यात मिळेल.
पांडेजी, पुस्तक महोत्सवापासून ग्रीनिज बुक आणि पुस्तक महोत्सव आणि पुणे एक समीकरण झालं, तर याचं पण रेकॉर्ड होणार का?
नाही, हे एक विश्वविक्रमच आहे, पण याला आम्ही गिनीज रेकॉर्ड करणार नाही आहोत. कारण एका वेळेस एकाच याच्यातनं 5-6 लाख लोकांनी कार्यक्रम योगा करणं, जे त्या दिवशी स्वतः पंतप्रधान विशाखापट्टणमला करणार आहे, पण ते एकत्र 5 लाख लोकांबरोबर करणार आहे. आपला 6-7 लाख लोकांचा कार्यक्रम आपण डिसेंट्रलाइज करतोय. पण विश्वविक्रम आहे, पण गिनीज नाही आहे. <laughs>